देशाचे कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री Shivraj Singh Chouhan हे सात एप्रिलला Nandurbar च्या दौऱ्यावर येणार आहेत. ते किसान ज्ञान संवर्धन केंद्र आणि महिलांसाठी तंत्रज्ञान पार्क या वास्तूंचं लोकार्पण करणार आहेत. दरम्यान शेतकरी मेळाव्याचं देखील यावेळी आयोजन करण्यात आलं. जळगावच्या सराफ बाजारात सोनं चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. गेल्या तीन दिवसात सोन्याचे दर हे तीन हजार एकशे तेरा रुपयांनी घसरले. चांदीचे दर देखील तब्बल बारा हजार तीनशे साठ रुपयांनी कमी झाले. धुळ्यात बेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली. अवकाळी पावसानंतर पुन्हा उन्हाचे चटके बसू लागले, त्यामुळे रस्त्यावर शुकशुकाट बघायला मिळतोय. तसंच यापुढे तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. रामनवमीनिमित्त धुळ्यातील फुलवाला चौक परिसरात रामाच्या प्राचीन मंदिराची सजावट करण्यात आलेली आहे. मंदिराला विद्युत रोषणाई आणि आकर्षक फुलांची सजावट आहे. दरम्यान भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून येते. रामनवमी निमित्तानं Nandurbar जिल्ह्यातल्या नवापूर शहरात महिलांनी मोटरसायकल रॅली काढली. लाईट बाजारातून श्रीराम मंदिरात या बाईक रॅलीचा सांगता झाली. यानंतर महिलांनी श्रीराम मंदिराजवळ गरबा नृत्य सादर करत रामनवमीचा उत्सव साजरा केला.
रामचंद्र भगवान की जय. श्रीराम. अजय भाई.